नाशिकमध्ये प्रथमच होणाऱ्या भव्य एरो शोसाठी तयारी अंतिम टप्प्यात असून 22 आणि 23 जानेवारी 2026 रोजी सकाळी 10 ते दुपारी 12 या वेळेत गंगापूर धरण परिसरात भारतीय वायुदलाच्या सहकार्याने हा एरो शो आयोजित करण्यात आला आहे. या शोच्या यशस्वी आयोजनासाठी प्रत्येक विभागाचा सहभाग महत्त्वाचा असल्याचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी स्पष्ट केले. आज गंगापूर धरण येथे प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत आढावा बैठक घेण्यात आली. या एरो शोमध्ये वायुदलाचे वैमानिक थरारक प्रात्यक्षिक सादर करणार असून यामुळे तरुणांना सैन्यदलात भरतीसाठी प्रेरणा मिळणार आहे. मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी होण्याची शक्यता लक्षात घेता सुरक्षित आणि अपघातविरहित आयोजनासाठी सूक्ष्म नियोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमस्थळी बैठक व्यवस्था, पिण्याचे पाणी, स्वच्छता सुविधा तसेच खाद्यपदार्थांचे स्टॉल उपलब्ध असणार आहेत. राष्ट्रीय छात्र सेनेचे विद्यार्थी आणि माजी सैनिक यांचीही मदत घेतली जाणार आहे. दरम्यान, वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी विशेष नियोजन करण्यात आले असून नागरिकांनी वाहन पार्किंगसाठी दिलेल्या सूचनांचे पालन करावे, असे आवाहन पोलीस प्रशासनाने केले आहे. नाशिककरांसाठी हा एरो शो एक अविस्मरणीय अनुभव ठरणार आहे.